प्रत्येक महिन्यात एक चतुर्थी येत असते, पण मंगळवारी येणाऱ्या या चतुर्थीला अंगारक योग असल्याने ही चतुर्थी विशेष मानली जाते. वर्षातून एक किंवा दोन वेळेस हा योग असतो. तर या येत्या मंगळवारी येणाऱ्या अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने सर्व चतुर्थीचे व्रत केल्याचे तुम्हाला पुण्यफळ मिळू शकते. तर 2026 मधली पहिली आणि महत्वाची अंगारकी संकष्टी चतुर्थी येत्या मंगळवारी 6 तारखेला असणार आहे. तर या दिवशी बाप्पाचा आशीर्वाद मिळून या संधीचं सोनं करून घ्या. अंगारकी चतुर्थी उपवास करणाऱ्यांनी व उपवास न करणाऱ्यांनी स्नानादी आटोपल्यानंतर शक्यतो लाल रंगाचे कपडे परिधान करावे. गणपतीची पूजा करताना पूर्वेकडून तोंड करून पूजेला बसावं. गणपतीच्या पूजेमध्ये प्रामुख्याने दुर्वा, धूप, दीप, फळे, खडीसाखर, गुळ खोबरं, जास्वंदाचं फूल यासारख्या गणपतीच्या आवडत्या वस्तू पूजेत अर्पण कराव्या. यानंतर ओम गंग गणपती नमः किंवा गणपती अथर्व शीर्षाचं पठण या दिवशी आवर्जून करा आणि आरती करा आणि उपवासाचे नियम पाळा. आणि संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा अर्चा करावी आणि गणपतीला धूप, दीप, फळे, फुलं, मोदक, लाडू यासारखं नैवेद्य अर्पण करून आरती करावी. म्हणूनच मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी आणि सर्व कामे मार्गी लागण्यासाठी इच्छुकांनी येत्या मंगळवारची अंगारकी चतुर्थीचा योग मात्र चुकू नये, कारण ब्रह्मांडातील मंगळ ग्रहाच्या पुण्यलहरी सहस्त्रपटीने पृथ्वीकडे आकर्षित होत असतात आणि त्यामुळे या संधीचा लाभ घ्या आणि त्या विघ्नहर्ता दुःखहर्ता बाप्पाला आपल्या आयुष्यातलं संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करा. आणि व्हिडिओ माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.